आदिवासी
कवितेचं शीर्षक आहे कोर्ट कचेरी. ही माझ्यावरतीच कविता आहे आणि मीच लिहिली. कवितेचं शीर्षक आहे कोर्ट कचेरी.
अनुभव लिहिला पण.
कोर्ट कचेरी.
हो हो आहे मी दंगलकार, हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार.
हाँ, हाँ,
हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. आहे माझं नाव पोलीस चौकीत,
क्या बात,
आहे माझं नाव पोलीस चौकीत, कोर्टाच्या कचेरीत अडकलेल्या त्या जातीच्या चौकटीत.
क्या बात है, क्या बात.
क्या बात.
हो आहे मी दंगलकार, एक विद्रोही कलाकार. आहे माझं नाव पोलीस चौकीत, कोर्टाच्या कचेरीत अडकलेल्या जातीच्या चौकटीत.
हाँ,
का? कारण एकदा असंच काहीतरी घडलं.
हो, कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम चालू आहे.
का?
हो हो.
कारण एकदा असंच काहीतरी घडलं, न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन करायचं ठरलं.
हाँ,
एकदा असंच काहीतरी घडलं, न्याय हक्क मागण्यासाठी आंदोलन करायचं ठरलं. मिटिंगा झाल्या, मोठ्या मोठ्या बैठका झाल्या.
क्या बात,
मिटिंगा झाल्या, मोठ्या मोठ्या बैठका झाल्या, बडे नेते आले, मोठे मोठे भाषण झाले. मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या, बडे नेते आले, मोठे मोठे भाषण झाले. मग कार्यकर्ते खवळले, मग कार्यकर्ते खवळले, तरुण पोरं उद्याची काळजी न करता जमले.
हाँ,
मग कार्यकर्ते खवळले, तरुण पोरं उद्याची काळजी न करता जमले. बायका पोरी तयार झाल्या, चला आंदोलन करायला.
हाँ,
बायका पोरी तयार झाल्या, चला आंदोलन करायला. लीडरशाही भाषण ठोकत होते. मग त्या आंदोलनात लीडरशाही भाषण ठोकत होते. तरुण विद्यार्थी गाड्या थांबवून आक्रोश करत होते. शाहीर आपल्या शायरीने आंदोलक जमवून ठेवत होते.
क्या बात,
शाहीर आपल्या शायरीने आंदोलक जमवून ठेवत होते. जय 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 भीम अशाच घोषणा देत होते. जय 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 भीम अशाच घोषणा देत होते. आता आंदोलन सुरू झाले. आता आंदोलन सुरू झाले, आंदोलक सारे रस्त्यावर बसून राहिले. आता आंदोलन सुरू झाले, आंदोलक सारे रस्त्यावर बसून राहिले. नारे सुरू झाले, घोषणा सुरू झाल्या. नारे सुरू झाले, घोषणा सुरू झाल्या. न्याय हक्काच्या स्वातंत्र्याची गाणी सुरू झाली. डफ पडू लागले, हलगी वाजू लागली. मग मध्येच कुठून तरी एक नेते आले. डफ वाजू लागले, हलगी वाजू लागली. मग मध्येच कुठून तरी एक नेते आले. कोणास ठाऊक भिकारी होते की पुढारी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
मग मध्येच एक नेते आले, कोणास भिकारी होते की पुढारी होते. मग त्यांची मोठी मोठी भाषणं झाली. मग त्यांची मोठी मोठी भाषणं झाली. मग लगेच आंदोलन चिघळायची वेळ झाली. मग त्यांची मोठी मोठी भाषणं झाली. मग लगेच आंदोलन चिघळण्याची वेळ झाली. मध्येच कुठून तरी एक दगड आला. मध्येच कुठून तरी एक दगड आला. दगड थेट गाडीवर जाऊन लागला. मध्येच कुठून तरी एक दगड आला. दगड थेट गाडीवर जाऊन लागला. गाड्या फुटल्या, माणसा माणसाची डोकी फुटू लागली. मग गाड्या फुटल्या, माणसा माणसांची डोकी फुटू लागली. मग पोलिसांनी लगेच धरपकड सुरू केली.
हाँ.
गाड्या फुटल्या, माणसा माणसाची डोकी फुटू लागली. मग पोलिसांची धरपकड सुरू झाली. बडी न्यूज झाली. मग मोठी रिपोर्टिंग झाली.
हाँ.
बडी न्यूज झाली, मोठी रिपोर्टिंग झाली. सगळीकडे आंदोलनाचीच बाईट सुरू झाली.
क्या बात.
मग सगळीकडे आंदोलनाचीच बाईट सुरू झाली. त्या बाईटमध्ये पोलीस म्हणाले, मग त्या बाईटमध्ये पोलीस म्हणाले, हा शांततेचा भंग रचलेले एक मोठं कारस्थान, हा शांततेचा भंग रचलेले एक मोठं कारस्थान. आता आम्ही साऱ्यांनाच अटक करणार, आता आम्ही साऱ्यांनाच अटक करणार. एकमेकांना पकडून, एकमेकांना पकडून तुरुंगात डांबणार. ती तरुण पोरं, मग ती तरुण पोरं भीतीपोटी गावोगावी पसार झाली.
हाँ.
मग ती तरुण पोरं भीतीपोटी गावोगावी पसार झाली. आपल्याच नेते मंडळींनी त्या पोरांची नावे पोलीस चौकीत दिली.
क्या बात है.
ती तरुण पोरं भीतीपोटी गावोगावी पसार झाली, पण आपल्याच मंडळींनी त्याच पोरांची नावं पोलीस चौकीत दिली. मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन. मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन. हेच का ते सत्ताधाऱ्यांचं फॅशन.
हाँ.
मग सुरू झालं कॉम्बिंग ऑपरेशन. हेच का ते सत्ताधाऱ्यांचं मोठं फॅशन. एक एक सीसीटीव्ही फुटेज पाहिले. मग एक एक सीसीटीव्ही फुटेज पाहिले, साऱ्यांना पकडून बेदम हाणले. एक एक सीसीटीव्ही फुटेज पाहिले, साऱ्यांना पकडून बेदम हाणले. केस झाली, काहींना तर जेल झाली.
हाँ.
मग केस झाली, काहींना तर जेल झाली. मग सुरू झाली ती कोर्ट कचेरी. केस झाली, काहींना तर जेल झाली. मग सुरू झाली कोर्ट कचेरी. पण सोडवाया येईना कोणी मोठा पुढारी.
क्या बात है.
मग सुरू झाली कोर्ट कचेरी, पण सोडवाया येईना मोठा पुढारी. आता लाडाचं पोर त्याला मोठे होईपर्यंत ज्यांनी सांभाळलं, आता हे लाडाचं पोर ज्याला मोठं होईपर्यंत ज्यांनी सांभाळलं, त्याच आई वडिलांनी मग कोर्टाचं दालन ठोकावलं.
हाँ.
आता नको आंदोलन मोर्चे काही, आता नको आंदोलन मोर्चे काही, आंदोलक होणं हाच मोठा गुन्हा होईल.
क्या बात है.
आता नको आंदोलन मोर्चे काही, आंदोलक होणं हाच मोठा गुन्हा होईल. मग त्या सत्याच्या लढाई साऱ्यांनी उतरावं.
सत्याच्या लढाईत साऱ्याने उतरावं, पण बुद्धाच्या मार्गाने त्याला सोडवावं, बाबासाहेबांच्या संविधानावर चालावं आणि साऱ्यांनी साने गुरूंचं गाणं गावं. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम.
जगाला प्रेम. क्या बात.
धन्यवाद.